हॅलो आई, मी उद्या तिकडे येत आहे. मुलंसुद्धा तिकडे येण्यासाठी हट्ट करत आहेत. आई, मला वर्ष झालं मी तिकडे अजून आली नाही. आई म्हणाली, नीलम बेटा तू ये, आम्हा सर्वांना तू आलेली आवडेल आणि मुलं आली तर घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. अगं आई, वहिनींना सांग ना माझ्या खोलीची व्यवस्थित साफसफाई करायला. आई म्हणाली, अगं नीलम, तू इथे तर खरं ये. सर्व बोलणे फोनवरच करशील का? समीर येईल तुला स्टेशनवर घ्यायला. असं म्हणत आईने फोन ठेवला. मग शारदाबाईंनी आपल्या सुनेला हाक मारत म्हणाल्या, अगं श्वेता, नीलमचा फोन आला होता. ती उद्या येणार आहे. तिच्या खोलीची व्यवस्थित साफसफाई कर. एकतर तुला तिचा स्वभाव माहीत आहे ना कसाय. श्वेताला माहीत होतं नणंद नीलमचा रुबाब वेगळाच आहे. तिला सर्व काही वेळेवर आणि व्यवस्थित हवे असते. तिला कशाचीही कमतरता आवडत नाही. ती तिच्या माहेरच्या घरीही पाहुण्यांसारखी वागते. ती आपल्या मुलांची खूप काळजी घेते. दुसऱ्या दिवशी नीलम मुलांसोबत स्टेशनवर आली. तिचा भाऊ समीर तिला स्टेशनवर घ्यायला गेला होता. नीलम घरी पोहोचली आणि आईला मिठी मारली आणि आईच्या तब्येतीची विचारपूस करू लागली. श्वेताने लगेच पाण्याचा ग्लास आणला आणि नीलमला देत नीलमच्या तब्येतीची विचारपूस करू लागली. तेवढ्यात श्वेताची मुलगी खुशी तिच्या आत्याजवळ येऊन बसली आणि विचारले, आत्या, माझ्यासाठी काय आणले आहेस? नीलमने तिची सुटकेस उघडली आणि एक सुंदर ड्रेस खुशीच्या हातात दिला. ड्रेस मिळाल्यावर खुशी खूप खुश झाली. मुलं एकत्र खेळत मजा करू लागली. मग नीलम म्हणाली, श्वेता वहिनी, माझी खोली व्यवस्थित आहे ना? मागच्या वेळी आले होते तेव्हा कूलर व्यवस्थित चालत नव्हता. एवढ्या गरमीच्या दिवसात पंख्याखाली झोपावे लागले. AC आहे पण तो तर तुमच्या खोलीत बसवलाय. श्वेता हसली आणि म्हणाली, नीलम दीदी, यावेळी तुम्ही आमच्या खोलीत झोपा, आम्ही दुसऱ्या खोलीत झोपू. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. शारदाबाई सर्व ऐकत होत्या. त्या लगेच नीलमला म्हणाल्या, अगं नीलम बेटी, यावेळी तुझ्या भावाने नवीन कूलर घेतला आहे. तू आरामशीर राहा. यावर नीलम म्हणाली, अगं आई, मी माझ्या वहिनीची फक्त मस्करी करत होती. श्वेताला माहीत होतं नीलम तिला प्रत्येक गोष्टीत टोमणे मारते, पण ती गप्प राहिली. श्वेताला नीलम दिदींनी शक्य तितक्या दिवस आनंदी राहावे असे वाटत होते. काही अडचण नाही यावी, कारण आता नीलमचे वडीलही या जगात राहिले नाहीत. वडिलांची कमी कधीच तिला जाणवू नये म्हणून श्वेता नीलमला प्रत्येक प्रकारे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. समीर मार्केटला गेल्यावर घरासाठी आणि मुलांसाठी भरपूर किराणा सामान आणि चॉकलेट व मिठाई आणतो. एक दिवस दुपारी सगळे जेवत होते आणि श्वेता गरमागरम पुऱ्या तळत होती. तेव्हा शारदाबाई म्हणाल्या, श्वेता तू पण सर्वांसोबत जेवायला बस, मी पुऱ्या तळते. श्वेता काही बोलायच्या आधीच नीलम म्हणाली, आई तू का पुऱ्या तळत आहे? वहिनींना बनवू दे. हे सगळं करायचं आता तुझं वय आहे का? दिवसभर काही ना काही तू करतच असते. श्वेताने सासूबाईंकडे पाहिलं आणि म्हणाली, आई तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवते. नीलम माहेरी आरामात दिवस घालवत होती. समीरही कधीकधी फॅमिलीला हॉटेलवर जेवायला घेऊन जायचा. एक दिवस नीलमने श्वेताला विचारले, वहिनी तू तुझ्या माहेरी जात नाहीस का? उत्तर देताना श्वेता म्हणाली, माझ्या वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे मी त्यांना भेटायला जाणार होते, पण तुमचा कॉल आला म्हणून मी माझे जाणे कॅन्सल केले. आईंना घरची कामे एकटीलाच करायला लागेल म्हणून मी गेली नाही. आता तुम्ही गेल्यावर मला जावे लागेल. शाबास वहिनी, तुम्ही तुमच्या माहेरी गेल्या नाही. मी पण माझ्या सासरहून थकून येते, मग मला माहेरी आराम नको का? नाहीतर मी आलेच नसते. श्वेता म्हणाली, नीलम दिदी तुमची पण नणंद येत असेल, मग तिला पण पूर्ण आराम मिळत असेल ना? यावर नीलम म्हणाली, नाही श्वेता वहिनी, मी स्पष्टपणे सांगते की मला एकटीला एवढे कामं होत नाहीत, त्यांना मला मदत करावीच लागेल. एकतर तिचे दोन दोन पोरं आणि त्यात आमच्या घरातील लोक, एवढ्या लोकांसाठी मी एकटी जेवण कसे बनवणार? नीलम हातवारे करत म्हणाली. शारदाबाई शांतपणे हे सर्व ऐकत होत्या. त्या लगेच नीलमला म्हणाल्या, अगं तू तुझ्या वहिनीला इथे मदत का करत नाहीस? ती पण एकटी इथे काम करून थकून जाती. अगं आई, तू तुझ्या सुनेची बाजू घेत आहे. असे असेल तर मी इथून निघून जाते, म्हणजे वहिनीवर माझे ओझे होणार नाही. एवढं बोलून नीलम रडायला लागली. ही तिची नेहमीची सवय आहे हे श्वेताला माहीत होतं. प्रत्येक वेळी तिला थोडं काही बोलले की वाईट वाटून ती रडायला लागते. श्वेता प्रकरण हाताळत म्हणाली, अगं दीदी, आईचा अर्थ तसा नव्हता. तुम्ही निश्चित राहा. मला कायम कामाची सवय आहे. तुम्ही दरवर्षी सुट्टीला मुलांसोबत येता. मी कधी काही तक्रार केली आहे का? एके दिवशी शारदाबाई त्यांच्या खोलीत आराम करत होत्या. तेवढ्यात नीलम आली आणि विचारले, आई वहिनी दिसत नाहीये, कुठे गेल्या? बाहेर गेल्या आहेत का? यावर शारदाबाई म्हणाल्या, हो नीलम, श्वेता काही वेळात येते असे सांगून बाहेर गेली आहे. काही कामासाठी गेली असावी. नीलम म्हणाली, आई तुझा गळा असा रिकामा का दिसतोय? तुझी गळ्यातली चेन कुठे आहे? घातली नाही का? वहिनींनी कुठे लपवून ठेवली तर नाही ना? शारदाबाई काही बोलणारच होत्या तेवढ्यात श्वेता खोलीत आली.
आणि म्हणाली, ही घ्या आई तुमची चैन. आई, तुमच्या चैनीचा फासा तुटला होता ना, त्यामुळेच मी तुमची चेन रिपेअर करायला सोनाराच्या दुकानात घेऊन गेले होते. नीलम पुढे काहीच बोलू शकली नाही. एके दिवशी श्वेताची तब्येत बिघडली. तिला खूप ताप आला. समीरने तातडीने श्वेताला हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टर लगेच म्हणाले, श्वेताला टायफॉइड झाला आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागेल. समीरने लगेच आईला फोन करून सर्व काही सांगितले. नीलमला सगळं सांगून शारदाबाई लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. शारदाबाई श्वेताच्या डोक्याजवळ बसल्या आणि डोक्यावरून हात फिरवत श्वेताला म्हणाल्या, काही काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. शारदाबाई समीरला म्हणाल्या, तू घरी जा, घरात नीलम आणि मुलं आहेत. नीलमला सांग श्वेतासाठी खिचडी बनवायला. आता घरची सगळी जबाबदारी नीलमवर येऊन पडली होती. पण ती काय करणार? तिने सगळ्यांसाठी जेवण बनवले आणि वहिनींसाठी खिचडी बनवली आणि समीरच्या हातात डब्बा देऊन त्याला हॉस्पिटलला पाठवले. शारदाबाईंनी श्वेताला जेवायला लावलं आणि घरी परतल्या. घरी येऊन बघितले तर नीलम काम करत होती आणि मुलंही खोलीत शांतपणे खेळत होती. आई येताच नीलमने विचारले, वहिनीची तब्येत कशी आहे? शारदाबाई म्हणाल्या, श्वेता खूप अशक्त झाली आहे. काही दिवस तिला हॉस्पिटलमध्येच ठेवावे लागेल. तू आहेस त्यामुळे मला कशाचीच काळजी नाही. तू घर सांभाळ. नीलम मनात विचार करत होती, मी आत्ता आले नसते तर बरे झाले असते. प्रत्येक वेळी मी आराम करून घरी जाते, पण यावेळी मला काय आराम भेटणार नाही असे मला वाटते. आता मला इकडे तिकडे फिरताही येणार नाही. वाटलं होतं चांगली शॉपिंग करेन. माहेरी आल्यानंतर खरेदी करण्याची मज्जा काही वेगळीच असते. मुलांना घेऊन पिक्चर बघायला जाईल. आईला आणि भावाला घेऊन हॉटेलमध्ये जेवायला जाईल आणि पार्लरमध्ये जाऊन माझा मेकअप ओव्हर करून घेईन. आता ते काय शक्य होईल असे वाटत नाही. 3 दिवसानंतर श्वेता आली तेव्हा नीलम श्वेताच्या खोलीत शिरताच म्हणाली, काय वहिनी, आम्ही आल्याबरोबर तुम्ही आजारी पडलास. आता लवकर बरे व्हा. मला नाही जमणार तुमच्या घरची काळजी घ्यायला. अगं दीदी, हे तुमचे पण घर आहे. तुम्ही तुमचे घर समजूनच तर इथे येतात ना, मग तुम्ही असे का म्हणत आहात? यावर नीलम गप्प बसली. एक दिवस श्वेता नीलमला म्हणाली, माझ्या कपाटात ठेवलेल्या काही पिशव्या आणा. नीलमने पिशव्या उघडताच तिला खूप महागड्या साड्या आणि मुलांचे बरेच कपडे दिसले. अहो वहिनी, हे काय? नीलमने आश्चर्याने विचारले. हो दीदी, तुम्ही येण्याआधी मी आणि समीर बाहेर गेलो होतो. मला पण थोडीफार शॉपिंग करायची होती, म्हणून मग मी सगळी शॉपिंग केली, कारण मला माझ्या वडिलांची तब्येत कशी आहे हे बघायला जायचे होते.
आई मला म्हणाल्या होत्या, तू तुझ्या माहेरी जाऊन ये, पण तुम्ही येणार होता. मग मी विचार केला की कशी जाऊ. मग मी तुमच्या सर्वांसाठी हे कपडे आधीच विकत घेतले होते. आता नीलमला स्वतःचीच लाज वाटायला लागली. नीलम श्वेताला मिठी मारून रडू लागली. वहिनी, मी नेहमी तुझा गैरसमज करून वाईट बोलत राहिले, पण तू मला कधीच उलट उत्तर दिले नाहीस. प्लीज मला माफ कर. अहो दीदी, असे म्हणू नका. तुम्ही या घरची मुलगी आहे, तुमचं पण या घरावर हक्क आहे. आता माझी तब्येत ठीक आहे. आपण सगळे बाहेर फिरायला जाऊ आणि भरपूर शॉपिंग करू. श्वेता ही एक समजूतदार सून होती. ती नेहमी सर्वांना सांभाळून घ्यायची हे घरातले सर्वजण बघत होते. श्वेता म्हणाली, नीलम दीदी वहिनीला नेहमी बहीण मानायचे. समीरनेही तिला वडिलांची कमी कधीच भासू दिली नाही. तिच्या प्रत्येक गोष्टींकडे त्याने बारकाईने लक्ष दिले, पण नीलमने तिच्या बहिणीला कधीच महत्त्व दिले नाही. श्वेता किचनमध्ये कामाला जात असतानाच नीलमने तिचा हात धरला आणि म्हणाली, वहिनी, तू पूर्णपणे बरी होईपर्यंत स्वयंपाकाची जबाबदारी मी घेईन. तुम्ही बरे होईपर्यंत मी इथेच राहणार आहे. श्वेता म्हणाली, नीलम दीदी, वाटेल तेव्हा या, पण पाहुणे म्हणून येऊ नका. तुमचे घर समजूनच या. हे तुमचेच तर घर आहे. तरच प्रेम आणि आपुलकीचे नाते टिकते. माहेरी आईच्या नंतर वहिनीचे सर्वस्व असते, त्यामुळे तिच्याशी प्रेमाने आणि आपुलकीचे नाते जपावे, जेणेकरून तुम्ही माहेरी कधीही ओझे मानले जाणार नाही. मित्रांनो, ही Marathi कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.